पोलिसांचा आणि त्यातही महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा जर ते कर्तव्यावर असताना व्हिडिओ काढला तर ते कृत्य कायदेशीर का बेकायदेशीर याच्यावर सर्वोच्च न्यायालयानं नुकताच आपला एक निकाल दिला आहे. पुणेकर काकांना एका गुन्ह्यातून बरं करताना त्या पोलीस कर्मचाऱ्याला तो चांगलाच धक्का दिलेला आहे. नेमकं प्रकरण काय आजच्या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय लेट्सअप मराठी. सर्वोच्च न्यायालयानं एका पुणेकर काकांना दिलासा जो दिला त्यात ट्रॅफिक पोलीस असलेल्या एका महिला कर्मचाऱ्यानं जो आहे तो त्या काकांवर यांनी व्हिडिओ काढल्यासंदर्भात गुन्हा दाखल केला होता. पण त्याच्या आधी आपल्याला हे संपूर्ण प्रकरण काय ते पाहावं लागेल. विजय सागर असं या याचिकाकर्त्यामुळे पुणेकर काकांचं नाव. 27 नोव्हेंबर 2022ला जंगली महाराज रोड इथं फुटपाथच्या बाजूला त्यांनी आपली दुचाकी लावली आणि ते खरेदीसाठी गेले. थोड्या वेळानं काही महिला पोलीस कर्मचारी जी आहे त्यांनी ती पार्किंग जी आहे ती बेकायदेशीरच त्यांनी केलेली होती दुचाकीची, ती उचलली आणि शिवाजीनगर ट्रॅफिक पोलीस चौकी जी आहे तिथं ती जमा केली. त्यानंतर हे काका जे आहेत त्यांना हे समजलं की आपली दुचाकी पोलिसांनी नेली. ते आपली मुलगी आणि नातवासह शिवाजीनगर ट्रॅफिक पोलीस चौकीत गेले. तिथं त्यांना 785 रुपयाचं चलन भरण्यास सांगितलं, ते त्यांनी भरलं. मात्र महापालिका दंड अर्थातच कॉर्पोरेशन टॅक्सच्या नावाखाली त्यांना 1000 रोख रुपयांची मागणी करण्यात आली. त्याच्यावर हे काका चिडले. काकांचं म्हणणं होतं की हा जो तुम्ही मला 1000 रुपयाचा जो दंड भरायला लावताय ही ॲक्च्युली मुळात लाच आहे आणि ते तुम्हाला कॅशमध्ये मागताय, त्यामुळे माझा हा जो काही अंदाज आहे तो बरोबर आहे. आणि त्यांनी तिथंच सोशल मीडियावर, समाज माध्यमावर लाईव्ह चालू केलं. या लाईव्हला लोकांनी प्रतिसाद दिला, ते व्हायरल झालं. त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओवर या नेटकऱ्यांनी वाईट आणि अपमानजनक कमेंट केल्या. त्याच्यानंतर सागर यांनी त्या वाईट कमेंट्स पाहिल्या त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्याबद्दल की लोक असं लिहितात, त्यांनी त्या काकांनी तो व्हिडिओ डिलीटसुद्धा केला समाज माध्यमावरनं. मात्र त्याच्यानंतर 2 दिवसांनी महिला पोलीस ज्या कर्मचारी होत्या, ट्रॅफिक पोलीस कर्मचारी, यांनी त्या काकांची तक्रार केली आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. काकांवर गुन्हे कोणते दाखल झाले विजय सागर यांच्यावर? तर BNS भारतीय न्यायसंहितेनुसार कलम 509 विनयभंग करण्याच्या उद्देशानं, त्यानंतर 500 अब्रू नुकसान आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 67 नुसार शिवाजीनगर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल झाला. आता यातलं जे विनयभंग करण्याच्या उद्देशाने जे आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत की खरंच तो विनयभंग किंवा हे लागू होते का, का न्यायालयानं ती टिप्पणी केली. सागर यांनी काय केलं की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याचं कळताच त्यांनी सत्र न्यायालय जे आहे पुण्याचं तिथं जामिनासाठी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आणि तो सत्र न्यायालयानं मंजूर केला. त्याच्यानंतर विजय सागर हे मुंबई उच्च न्यायालयात गेले. कशासाठी गेले? तर माझ्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आला आहे तो